मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पी एफ खाते असणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, केंद्र सरकारने हे नियम बदलले. नेमके कोणते नियम बदलले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला तुमच्या लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, पी एफ खाते असणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले आहे, यासह अतिशय महत्त्वाचे नियम लागू झाले आहेत. असाच एक नियम पी एफ खात्याशी संबंधित असून एक एप्रिल रोजी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे ई पी एफ ओ द्वारे नवीन नियम लागू करण्यात आला आहे. या नियमाच्या अंमलबजावणीचा डायरेक्ट फायदा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार नवीन नियमानुसार पी एफ खाते ऑटो ट्रान्सफर झाले आहे. म्हणजेच आता नोकरी बदलताना पी एफ खाते नवीन खात्यात ट्रान्सफर करण्याची गरज नाही. उदाहरणामध्ये तुम्ही नोकरी बदलल्यावर तुमची पी एफ खाते एक एप्रिलपासून आपोआप ट्रान्सफर होईल. यापूर्वी जेव्हाही नोकरी बदलली तेव्हा यू ए एनमध्ये नवीन पी एफ खाते जोडत असे. नोकऱ्या बदलल्यानंतर तुम्हाला online E P F O वेबसाईटवर जाऊन तुमचे ई पी एफ खाते विलीन करावे लागेल. आता तुम्हाला तुमची पी एफ खाती किंवा मर्ज किंवा ट्रान्सफर करण्याची गरज नाही. नोकरी बदलताच ते आपोआपच हस्तांतरित होईल. कर्मचाऱ्याला त्याच्या मूळ पगाराच्या बारा टक्के रक्कम ई पी एफ खात्यात जमा करावी लागते आणि नियोक्त्यांनीही तेच योगदान द्यावे लागते. या खात्यातून कर्मचाऱ्यांना नंतर pension दिली जाते. E P F O payroll डेटानुसार जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सोळा पॉईंट शून्य दोन लाख सदस्य ई पी एफ ओमध्ये इन्व्हॉल्व झाले. कामगार मंत्रालयाने ही माहिती दिली. या कालावधीत सुमारे आठ पॉईंट शून्य आठ लाख नवीन सदस्यांनी ई पी एफ ओमध्ये नोंदणी केली होती. मंत्रालयाने म्हटले आहे की कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचा तात्पुरता वेतन डेटा जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये एक पॉईंट सहाशे दोन दशलक्ष सदस्यांनी निव्वळ वाढ दर्शवितो. तर मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.